सोने चांदीनं पुन्हा विक्रमी दरानं इतिहास रचलाय. सोन्याचे दर प्रतितोळा 1,14,500 रुपये पोहोचलाय, तर चांदीचे दर 1,33,500 रुपयांवर पोहोचलाय. तर मागील 15 दिवस सोन्याच्या दरात 5 हजारांनी वाढ झाली आहे. सराफ बाजारांच्या दुकानांमध्ये ग्राहकांची होणारी गर्दी आता कमी झाल्याचं चित्र दिसून येते. उच्चांकी दरामुळे ग्राहकांनी खरेदीकडे पाठ फिरवल्याचंही चित्र आहे. गेल्या 10 वर्षात सोन्याच्या दरात वाढीचा आलेख कसा होता पाहूयात. 2015ला सोनं 26,343 रुपये होतं. नंतर 2016ला 28,623 झालं. 2017ला 29,667, मग 2018ला 31,438, 2019ला 35,222, 2020ला 48,000 सोनं झालं आणि 2021ला परत 48, 2022ला सोनं 52,000 झालं, 2023ला सोनं 65,000 झालं, 2024ला सोनं 77,000 झालं आणि 2025ला सोन्यानं 1,14,500 उच्चांक गाठलेला आहे.
Zee 24 Taas.